जर तुमच्यात हिंमत असेल, जर तुमच्यात धमक असेल, तर आज जो काय तुम्हाला इथे शक्तितुऱ्याचा बाज दाखवायचा तो बाज दाखवा. तुमच्या आतापर्यंत या वर्षात जवळजवळ 14 ते 15 बाऱ्या झाल्या हो, पण आज बारी शाहीर हरिआनंद बरोबर आहे. तुमच्या 14 बाऱ्या झाल्या, शाहीर हरिआनंद बरोबर बारी लागली, हाऊसफुल झाली. श्रेय मंडळाचं सुद्धा आहे, पण जे काय माज दाखवायचा, जो काय बाज दाखवायचा तो आज इथे दाखवा, नाहीतर व्याजासकट माज उतरवला जाईल, लक्षात ठेवा. बुवा, शाबास. या ठिकाणी गण गातोय, गण. गणाचा अर्थ, वर्म, बोध सगळा जाणून घ्यायचा. बुवा, व्यवस्थित ऐका. ही वाकण बघूची सवय सोडून द्या. ही भली भली लोकांची सवय बरबाद झाली. गण गातो, लक्ष असू द्या. Brand is brand, Shahir Harianand.
Hello. ऋषीमुनी देवानी पूजलं त्याला.
वा!
अरे ऋषीमुनी देवानी पूजलं त्याला, त्रिभुवनी घुमला त्याचा भक्तीचा निनाद. विघ्न विनाशक संकटात धावला, या भक्तांच्या हाकेला तो देतो या साद.
वा वा!
अरे श्रद्धेने ज्याने स्मरले गणेशाला, अरे मिळाला त्याला भक्तीचा प्रसाद. ओंकारात ब्रह्म विष्णू महेशाचे हे स्थान, घ्यावा त्या निर्गुण ईश्वराचा शोध.
वा वा! वा, गण गातोय, अगदी बारकाईने लक्ष ठेवा. माझ्या प्रत्येक शब्दाकडे लक्ष ठेवा. गणातल्या अर्थपूर्ण गण आहे, भेदिक गण आहे, लक्ष ठेवा.
हा, शोभे गळा मोती माळा, डोई सोन्याचा तुरा. शोभे गळा मोती माळा, डोई सोन्याचा तुरा. सर्व देवाधिदेव बाप्पा तूच मजला.
पूजिला मी गणा पहिला हो शाहिरा, पूजिला मी गणा पहिला हो, पूजिला मी गणा पहिला हो शाहिरा, शिव गौरीना पाहिला. शाबाश. शोभे गळा मोती माळा डोई सोन्याचा तुरा, शोभे गळा मोती माळा डोई सोन्याचा तुरा, सर्व देवाधिदेव बाप्पा तूच मजला, सर्व देवाधिदेव बाप्पा तूच मजला. पूजिला मी गणा पहिला हो शाहिरा, पूजिला मी गणा पहिला.
पूजिला मी गणा पहिला हो शाहिरा, पूजिला मी गणा पहिला. हो, पूजिला मी गणा पहिला हो शाहिरा, शिवगौरीना पाहिला.
पहिला गणर कोणत्या रंगाचा, पहिला गणर कोणत्या रंगाचा,
पहिला गणर कोणत्या रंगाचा, पहिला गणर कोणत्या रंगाचा,
त्याचा गळा मोत्या माळेचा, त्याचा गळा मोत्या माळेचा,
त्याचा गळा मोत्या माळेचा, त्याचा गळा मोत्या माळेचा.
रंगी देह भान विसरून गण नाचू लागला, रंगी देह भान विसरून गण नाचू लागला. पूजिला मी गण पहिला हो शाहिरा, पूजिला मी गण पहिला.
हो, पूजिला मी गण पहिला हो शाहिरा, पूजिला मी गण पहिला. हो, पूजिला मी गण पहिला हो शाहिरा, शिवगौरीना पाहिला.
दुसरा नाचत रंगनी येतो, दुसरा नाचत रंगनी येतो.
दुसरा नाचत रंगनी येतो, दुसरा नाचत रंगनी येतो.
चौथा भवनात गरजतो, चौथा भवनात गरजतो.
चौथा भवनात गरजतो, चौथा भवनात गरजतो.
तिसरा गण दूर दूर कैसा वर्ण सोहळा, तिसरा गण दूर दूर कैसा वर्ण सोहळा. पूजिला मी गण पहिला शाहिरा, पूजिला मी गण पहिला.
पूजिला मी गण पहिला, हो शाहिरा, पूजिला मी गण पहिला. पूजिला मी गण पहिला, हो शाहिरा, शिव गौरीला पाहिला.
चौथा गण हाय रणशूर, चौथा गण हाय रणशूर.
चौथा गण हाय रणशूर, चौथा गण हाय रणशूर.
त्याने कैक पाडिले वीर, त्याने कैक पाडिले वीर.
त्याने कैक पाडिले वीर, त्याने कैक पाडिले वीर.
शाहीर सोनुदास कवी आज रणी रंगला, शाहीर सोनुदास बाबा माझा रणी रंगला. हे! पूजिला मी गण पहिला, हो शाहिरा, पूजिला मी गण पहिला.
पूजिला मी गण पहिला, हो शाहिरा, पूजिला मी गण पहिला. हो, पूजिला मी गण पहिला, हो शाहिरा, शिव गौरीला पाहिला.
शोभे गळा मोती माळा डोई सोन्याचा तुरा, शोभे गळा मोती माळा डोई सोन्याचा तुरा. सर्व देवाधिदेव बाप्पा तुझ मजला, सर्व देवाधिदेव बाप्पा तुझ मजला.
पूजिला मी गण पहिला, हो शाहिरा, पूजिला मी गण पहिला. हो, पूजिला मी गण पहिला, हो शाहिरा, पूजिला मी गण पहिला. पूजिला मी गण पहिला,
धन्यवाद.
जर अंगात हिंमत असेल तर भिडव समशेरी समशेर. शाहीर, तुम्ही जो गण या ठिकाणी ठेवून गेलेले आहेत, मी त्याच्या अंतऱ्याचा भाग पुढचा देतोय, लक्ष असावं. खय आहे, मला सारखं शोधित होतं आणि दादागिरी काय म्हणतात, एकदा बंदुकीत बार ठासला की ढिसक्याव. पण जा बरकंदार असतो ना, बरकंदार, ता गप असतो, लक्षात ठेवायचा. हे टेलकं असतात ना, टेलकं, तर सांगतात, हे बघ, इथं आहे, हे इथं आहे. हे बाजूचं टेलकं होतं. बरकंदार बाजूला, बरकंदारच्या तोंडावरनं मास्की पण नाही. अरे गाणं म्हणा, अरे ओ, सुरू लगेच. पण बाजूचं जर टेलकं होतं, bye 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 bye. अरे घरात सांगून गेलं की वाघ मारून आणायचा आहे, आणि आणलं काय घुबाड मारून. ओ टेलक्यानू, हाय भाऊ, कुठं? मी पुकारा मारू, एसटी पुकारा. ओ बावकर भाऊ. हाय काय? अरे केवढ्या म्हणजे तुम्ही बॅटक्या दाखवताच कोणा? हे मारामारी करायचे, तिकाव पावडाचं कोयते आणायचे काय? ठाम ताण तर मी आपला असा गप्पनी, मी आपला म्हणतोय, बायको सांगितलं बाय, आज जातोय, आलो तर तुझा मन, नाही तर आपला समजून जातो. अरे म्हणजे दादागिरी कसली म्हणून दादागिरी, अरे भारीच करायची आहे ना. जाऊया पुढं पुढं, हा त्याचा भाग देऊया. शिव पार्वतीच्या लग्नाआधी पुजला गण, अशी होती अधिकारवाणी. हा, पहिल्या अंतराचा भाग शाहीर घ्या. शिव पार्वतीच्या लग्नाआधी पुजला गण, अशी होती अधिकारवाणी. आणि धूम्रवर्णाचा रंग जाणीजे, रक्त जसे नारळात पाणी. आणि नंतर दुसरा तुमचा जो गण, म्हणजे दुसरा अंतरा आहे, तो धड ऐकायला आलेला आहे कदाचित साऊंडमुळे, पण हा तुमचा भागाचा भाग आहे. पहिला गण सांगतो. प्रथम तारका सत्व रजोगुणी ब्रह्माकार, द्वितीय इंद्र कवच तो सत्वगुणी विष्णुकार, तृतीय कुंडलाकार रुद्र तमोगुण देव मकार, अर्धचंद्र तोच चतुर्थ अमिदान त्यास ईश्वर, पंचम बिंदू तोच सदाशिव साराचे सार, सोहम ब्रह्म जे प्रणव पंचदेवाचा हा ओंकार. शाहीर, ह्या ज्या ओळींचा अर्थ जर तुम्हाला समजला नाही, आदरणीय सन्माननीय माननीय चापडे माऊली आलेले आहेत, त्यांना विचारा तुमच्या गणाचा भाग पुढचा आहे की नाही. नाहीतर तुम्ही शाटलीमनगिरी करीत राहा, चालतंय. I don't care, I don't care because baby calm down, calm down आलं तर.
यांनी जो शक्तितुराचा बाब विचारलाय, थोडं थोडं जाऊया हळूहळू. आणि म्हणतात की 10 वर्षात हा तिसरा प्रश्न बुवाने बदलला. अहो, बदलला म्हणजे तुम्ही 8-8 वर्षांनी माझ्यावर बारी घेशील तर होईल कसं? दर वर्षाला बारी घ्या ना तुम्ही. तुम्हाला मी सांगतो, तुम्ही 10 वर्षापूर्वीचा प्रश्न मी विचारलेला, त्याचं उत्तर जरी आज तुम्ही दिलं ना, शाबास पट्ट्या, नाहीतर कोण आला, कोण आला खडकोलीचा वाघ आणि येताव तीन चार जण, असं नाही म्हणायचं. शेर अकेला आता है. हा, पुढचं मी सांगत नाही. तर आता शक्तितुरा, आधुनिक शक्तितुरा 1400 सालावरचा आणि पुराणातला तो शक्तितुरा नव्हता, पण तो आधुनिक शाहीर होता. हे दोन भाग सांगतोय. आणि हे काय माझ्या आज्या पंजान ग्रंथ लिहिलेलं नव्हतं, हे ग्रंथातले भाग आहेत, ते तुम्हाला देतोय. नसेल तर लय शकण्या मारायच्या नाहीत. आज तुम्ही दाखवून द्यायचं की तुमच्याकडे तरी त्याचं उत्तर आहे की नाही. नाहीतर सांगीची वांगी आणि बबी झाली पांगी, असं नको, असं नको. काय आहेत तिथं? तिथे आहेत ना, लपून बसले तर उंच आहेत, कबड्डी प्लेअर आहेत. हा, लोककलेच्या सर्व अभ्यासकांनी मान्य केलं आहे. हा? लोककलेच्या सर्व अभ्यासकांनी मान्य केलेलं आहे की एका गायन समूहाला बिदरच्या बादशाने 13व्या शतकात कलगी हे विशेष नाव दिलं आणि पुढे 14व्या शतकात तुरा हे विशेष नाव दिलं. याच्या अनेक शाळा निर्माण झाल्या, असे अनेक अभ्यासक सिद्ध करतायत. आणि आपले पौराणिक ग्रंथ असे सांगतात की पहिला शाहीर नारद, पहिला शाहीर नारद, दुसरा श्रीकृष्ण आणि चौथा, सॉरी, तिसरा भगवद्गीता. आणि ती भगवद्गीता जी श्रीकृष्णानं पोवाड्याच्या बाबतीत सांगितली, भगवद्गीता जी सांगितली, जी जशी श्लोकांमधून असली तरी श्रीकृष्णानं जी सांगितली ती शाहिरीच्या पोवाड्यातून सांगितलेली, म्हणून दुसरा शाहीर हा श्रीकृष्ण. आणि अजून एक संदर्भ मिळतो, तो लव आणि अंकुश हे भारताचे आद्य शाहीर आहेत. आता ह्याच्यातला कुठला बाब घ्यायचा तो घ्या. तुम्ही लय शाकणे मारता हो ना, माझा एक तुम्हाला तुऱ्यावरचा प्रश्न आहे, शक्तितुऱ्याचा प्रश्न आहे की गौरी गणेश नृत्य ही पोरं नाचतात, गौरी गणपतीचं नाचणं आपल्या शक्तितुऱ्यामध्ये, जाकडीमध्ये एक प्रकारे जी नाचतात, ती शक्तितुऱ्यातली पंचतत्व तुम्ही मला सांगायची. शक्तितुऱ्यातली पंचतत्व सांगायची आणि त्याची बोधचिन्ह सांगायची. नसल तर तुम्ही सांगायचा बाब कोणता. हे एवढं सगळं देऊन तुम्ही खायच्याकडल्या उगवतवाडीकडच्या पांडुरंगाकडनं काय आणलं अशिलाव आणि मला विचारत अशिलाव तर तुम्ही तर सांगायचं. आणि वर म्हणतात, जर अंगात हिंमत असेल तर भिडव समशेर समशेर, इथं पैसा आलेला आहे. हा, नाही, नाही, नाही.
आदरणीय आमच्या लांजा राजापूर संगमेश्वर मतदारसंघाचे थोडक्यात मागच्या वेळेला आमदारकी हुकलेले आणि यंदा विजय पक्का असलेले आदरणीय सन्माननीय माननीय कुणबी नेते अविनाश लाड साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मला आता कळलं माऊली, तुम्हाला चरणस्पर्श, माझं मत तुम्हालाच. चला आता शाहीर अनु, तुम्हाला वेळ नसल्यामुळे मी पूर्ण गण किंवा चाल दिलेली नाही. आता तुम्हाला माझा गण देतोय, त्याचा तुम्ही भाग द्यायचा. बावकर अनु, बावकर म्हणजे असे तसं अंडू पांडू नाही आहेत, सुरेश बावकरांचे चिरंजीव आहेत. आणि सुरेश बावकर यांच्या नावाने येणाऱ्या काळात जी आमची डफावरची शायरी आहे, भेदिक शायरी आहे, त्यांच्या नावाने पुरस्कार निघणार आहे. असे आमचे आदरणीय सुरेश बावकर यांचे चिरंजीव आहेत. तर ऐका सुरेश बावकरांच्या चिरंजीव, मला ह्या माझ्या गणाचा पुढचा भाग द्यायचा. आधी माया तुम्ही सृष्ट करायची, मी शिवसृष्ट करतोय गणामध्ये. ऐका. साज तोऱ्याचा नमितो गणमी शिवाचा अवतार. अरे साज तोऱ्याचा नमितो गणमी शिवाचा अधिकार. कापली नाही नाळ पिंडाची हुंदका ना हुंकार. अरे केला माळाचा देव गणपती झाला अहंकार. अहंकार रूप शिर उडवले घडला ओमकार. नमिला नमिला शिवगणमी नमिला, नमिला नमिला शिवगणमी नमिला. शाहीर गोखण्याकडे लक्ष द्या. साज तोऱ्याचा नमितो गणमी शिवाचा अधिकार. कापली नाही नाळ पिंडाची होंदका ना हुंकार. केला मळाचा देव गणपती, केला मळाचा देव गणपती झाला अहंकार. अहंकार रूप शिर उडवले घडला ओमकार. नमिला नमिला शिवगणमी नमिला,
नमिला नमिला शिवगणमी नमिला, नमिला नमिला शिवगणमी नमिला.
युगामागुनी युगे चालली थोर युगांची ख्याती, ब्रह्मांडाची सजीव सृष्टी जननी त्यांची माती.
जननी त्यांची माती, जननी त्यांची माती.
पंचभूतातील ते जलबिंदू मळती मातीचा अंश, मळामधून आकार घेई आदिमायेचा अंश.
आदिमायेचा अंश, आदिमायेचा अंश.
किमया अशी ही झाली मोठी, किमया अशी ही झाली मोठी, माजला हाहाकार. वृक्ष त्याने सृष्टी निर्माण, असा हा चमत्कार.
नमिला शिवगण मी नमिला, नमिला नमिला शिवगण मी नमिला.
हे सात सोऱ्याचा नमितो गण मी शिवाचा अधिकार, कापली नाही नाळ पिंडाची हुंदका ना हुंकार. केला मळाचा देव गणपती, केला मळाचा देव गणपती, झाला अहंकार. अहंकार रूपी शिर उडवले, घडला ओंकार.
नमिला नमिला शिवगण मी नमिला, नमिला नमिला शिवगण मी नमिला, नमिला नमिला शिवगण मी नमिला, नमिला नमिला शिवगण मी नमिला.
शाहीर, तुम्हाला या साऊंड मधून आवाज नसेल आला म्हणून सांगतो. आदिमायेनं जो मळाचा गणपती तयार केला आणि शिवानं त्या मळाच्या गणपतीचं मुंडकं उडवलं. ते मुंडकंच का उडवलं? ते अहंकाराचं होतं आणि अहंकाराचं ते मुंडकं उडवून गजपतीचं, म्हणजेच गजपतीचं मुख बसवून त्याला ओंकार श्री गणेश तयार केला. अहंकार जाऊन ओंकार आला. याच्या पुढचा भाग तुम्ही थोडा तरी द्यायचा आहे, हरकत नाही. जाऊया पुढं.